नमस्कार, मी Sudhir Mungase. खरं तर आपल्या ह्या Pune Nashik semi high speed railway मार्ग जो आहे हा रेल्वे मार्ग काही वर्षापूर्वी सँक्शन झालेला होता आणि त्याच्यामध्ये सर्व बऱ्याचशा त्याच्यामध्ये जे बाधित शेतकरी होते त्यांना त्याचा काही शेतकऱ्यांना मोबदलासुद्धा भेटलेला होता. परंतु शासनाने, सेंट्रल गव्हर्नमेंटनी असा एक निर्णय घेतलेला आहे की हा रेल्वे मार्ग पुणे नाशिक न होता हा नाशिकवरनं सरळ शिर्डी मार्गे नगर या ठिकाणी जोडण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं पुण्यावरून जी ये जा होणार आहेत आणि त्या ठिकाणी पुणे, खेड, आंबेगाव, जुन्नर, त्याचप्रमाणे संगमनेर, सिन्नर आणि नाशिक ह्या ज्या तालुक्यांना याचा उपभोग होणार होता तो उपभोग मला असं वाटतं आहे की हा प्रकल्प ह्याचा बायपास केल्यामुळं तो निश्चितप्रमाणे त्याचं खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. आणि खरं तर हा प्रकल्प तिकडं शिफ्ट होण्याचं कारण काय, तर हे कारण त्यांनी असं पुढं दाखवले की जुन्नरमध्ये ती जी एम आर टी नावाचं त्या ठिकाणी एक संशोधन केंद्र आहे, ते संशोधन केंद्रावरती तिथं दुर्बीण वगैरे त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यासाठी त्यांनी त्याचं कारण दाखवलेलं आहे. परंतु माझी शासनाला विनंती आहे, ह्याच्या अगोदर हा प्रकल्प त्या ठिकाणी सँक्शन झालेला होता आणि तो सँक्शन करत असताना आजही जुन्नरमध्ये त्या दुर्बीण त्या ठिकाणी जी एम आर टीच्या आहेत, त्याच्यावरती शास्त्रज्ञांनी विचारविनिमय करून तो जर स्थलांतरित करता आला तर निश्चितप्रमाणे तो स्थलांतरित केला गेला पाहिजे, जेणेकरून जुन्नर या ठिकाणीसुद्धा एक इंडस्ट्री आज उभी होऊ शकते. आणि हाच मुद्दा ह्या शिरूर लोकसभेचे खासदार आदरणीय अमोलदादा कोल्हे यांनी सरकारने ह्या सरकारच्या समोर हा मुद्दा उपस्थित केलेला होता. खरं तर हा रेल्वे मार्ग होणं खूप गरजेचं आहे. इथला एक भूमिपुत्र म्हणून, इथला ह्या तालुक्याचा एक नागरिक म्हणून, प्रतिनिधी म्हणून मला विनंती करूशी वाटते की आज या ठिकाणी उद्योजकांचं नुकसान होणार आहे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, त्याचप्रमाणे इथं तरुण रोजगारची संधी उपलब्ध आहेत आणि ह्या संधीचा जर उपभोग घ्यायचा असेल तर आपल्याला वाहतूक व्यवस्था सुरळीत असणं गरजेचं आहे. आजकालच्या ट्रॅफिकच्या व्यवस्था आपण सगळ्या समस्या पाहिलेल्या आहेत आणि त्याच्यावरती हा चांगला पर्याय शासनाने काढलेला आहे. तर माझी शासनाला विनंती असणार आहे, तर हा प्रकल्प जसा पहिला आहे तसाच प्रकल्प हा कायमस्वरूपी करण्यात यावा, ज्या त्याच्यासाठी न्यायालयीन लढाई जरी करावी लागली तरी आम्ही त्याच्यासाठी सर्वजण तयार आहोत. त्याच्यासाठी शासकीय दरबारी जर जायचं असेल त्यासाठीसुद्धा आम्ही तयार आहोत आणि आम्ही या सगळ्याचं निवेदन या केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवी यांना त्या ठिकाणी देणार आहोत आणि त्याचप्रमाणे आपल्या लोकसभेचे खासदार यांनाही पत्र देणार आहोत आणि आमच्या तालुक्याचे प्रतिनिधी बाबाजी शाह ह्या पदवीधर मतदारसंघाचे सत्यजित दादा तांबे यांनी हा मुद्दा खूप चांगल्याप्रमाणे उचलला गेला. त्यांना आमचा पूर्णपणे पाठिंबा असणार आहे, अमोल कोल्हेंना आमचा त्या ठिकाणी पाठिंबा असणार आहेत आणि बाबाजी काळे त्या ठिकाणी पाठपुरावा करतील. ह्या सर्वांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी ह्या प्रकल्पासाठी जी जी मदत लागेल ह्या तालुक्याच्या वतीनं एक प्रतिनिधी म्हणून, एक नागरिक म्हणून त्यांनी जी कृती समिती केलेली आहे त्या कृती समितीला जी मदत लागेल ती निश्चितप्रमाणे आमच्यासारख्या तरुण उद्योजकांकडनं, शेतकऱ्यांकडनं, तरुण सहकाऱ्यांकडनं निश्चितप्रमाणे होईल अशी मला आशा वाटते. धन्यवाद. नमस्कार.